आई भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, आई भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा, मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. घरोघरी सण आला घटस्थापनेचा, घरोघरी सण आला घटस्थापनेचा. आंबे भोवती नाद घुमेतो जय जयकाराचा, आंबे भोवती नाद घुमेतो जय जयकाराचा. गोड गीत रंगले सुदिन हा आला सौख्याचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा, हो मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. मृदुंग वीणा झंकारती मधुनाद टाळ्यांचा, मृदुंग वीणा झंकारती मधुनाद टाळ्यांचा. नाचते आंबा माझी मेळ्यात भक्तांच्या, नाचते आंबा माझी मेळ्यात भक्तांच्या. छुम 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 मधुर नाद तो पहा पैंजनाचा, छुम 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 मधुर नाद तो पहा पैंजनाचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा, हो मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. सिंहावर आरूढ माऊली तोष विभक्ताला, सिंहावर आरूढ माऊली तोष विभक्ताला. दुःख विसरले बाई पाहुनी आईला, दुःख विसरले बाई पाहुनी आईला. करी आता उद्धार माऊली तुझ्या लेकराचा, करी आता उद्धार माऊली तुझ्या लेकराचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा, हो मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. किन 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 चंद्र कोरती शोभे भाळाला, किन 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 चंद्र कोरती शोभे भाळाला.
दृष्ट न लागो आज कुणाची माझ्या आईला. दृष्ट न लागो आज कुणाची माझ्या आईला. प्रकाश पिवळा पडे बिजली सम आईच्या शालूचा. प्रकाश पिवळा पडे बिजली सम आईच्या शालूचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा. हो मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. तुळजापूरच्या बाजाराला जाईन मी आता. तुळजापूरच्या बाजाराला जाईन मी आता. घेईन खण मी हिरवा बाई आंबे करिता. घेईन खण मी हिरवा बाई आंबे करिता. भरून ओटी आईला मागेन वर सौभाग्याचा. भरून ओटी आईला मागेन वर सौभाग्याचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा. हो मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा. हो मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा.